नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी doctor Suryakant Shewale, Achiever Medical Counselling Centre पुणेमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत करीत आहे. BAMS BHMS all India quota तसेच स्टेट कोटा दोन्हीचा सुद्धा round 3 हा जाहीर झालेला आहे CET मार्फत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं Achiever Medical Counselling त्यांचं BAMS असेल किंवा BHMS असेल या कोर्सेससाठीचं नामांकित महाविद्यालयाचं स्वप्न त्या ठिकाणी त्यांच्या स्कोअरनुसार चांगलं चांगलं महाविद्यालय भेटण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केले होते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना ते भेटलेले देखील आहे. तर आम्हाला या गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे की Achiever Medical Counselling त्या ठिकाणी चांगलं चांगलं काम करून विद्यार्थ्यांना कमीत कमी स्कोरवर चांगलं चांगलं महाविद्यालय भेटण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला असेल अशा सर्व भावी डॉक्टरांना Achiever Medical Counselling सर्व टीम मार्फत हार्दिक शुभेच्छा. तर बरेच विद्यार्थी आणि पालकांचा त्या ठिकाणी काही प्रश्न होते, काही निराश झालेले आहेत ज्यांना त्या ठिकाणी BAMS college भेटलेलं नाही, का 1 किंवा 2 मार्क्सना त्या ठिकाणी ते हुकलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना थोडा बाउंड्रीवर स्कोर आहे किंवा काही विद्यार्थ्यांचा क्रिटिकल स्कोर आहे, तर त्याबद्दल काही विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये काही शंका होत्या, त्या शंकाचं निराकरण करण्याच्या उद्देशानं आपण आज हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत आहोत. पहिला क्वेश्चन त्या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकाकडून वारंवार विचारला जायचा, round 3 मध्ये कॉलेज भेटलं नाही तर काय करायला पाहिजे? तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की यामध्ये काही केसेस उद्भवू शकतात. पहिली केसमध्ये त्या ठिकाणी जर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं होतं, फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज भेटलं होतं, परंतु विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फ्री एक्झिट घेतली म्हणजे ॲडमिशन घेतलं नाही आणि त्याच्यानंतर मात्र round 2 मध्ये असेल किंवा सुद्धा कॉलेज भेटलं नाही आणि round 3 मध्ये सुद्धा कॉलेज भेटलं नाही, म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज भेटलेलं होतं, त्यानंतर मात्र त्या ठिकाणी कॉलेजच भेटलेलं नाही आणि round 1 मध्ये भेटलेल्या कॉलेजची मात्र या विद्यार्थ्यांना फ्री एक्झिट घेतली होती, म्हणजे ॲडमिशन घेतलं नव्हतं, जॉईनिंग केलं नव्हतं. असे विद्यार्थ्यांचं काय होईल? तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी round 4 साठी त्या ठिकाणी 100% पात्र असेल, यात काही शंका नाही. round 1 मध्ये कॉलेज भेटलं, ॲडमिशन घेतलं नाही, त्यानंतर कोणत्याच राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज भेटलेलं नसेल तर असे विद्यार्थी 100% round 4 साठी पात्र असेल. त्याच्यानंतर दुसरी केस अशी आहे की round 1 मध्ये कॉलेज भेटलं किंवा नाही भेटलं तो भाग सोडा, round 2 मध्ये कॉलेज भेटलं, round 2 मध्ये भेटलेलं कॉलेजला मात्र ॲडमिशन घेतलं नाही, अशा विद्यार्थ्यांनी मात्र round 3 साठी नव्याने 1000 रुपये भरून नव्याने रजिस्ट्रेशन केलं आणि round 3 मध्ये कमी चॉईसेस दिल्या कारणानं round 3 मध्ये त्यांना कॉलेजच अलॉट झालं नाही, तर अशा विद्यार्थ्याचं काय होईल? तर असे विद्यार्थी देखील round 4 साठी त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न म्हणजे की राऊंड तिसरी केस कशी उद्भवू शकते की round 3 मध्ये त्या ठिकाणी कॉलेज भेटलं नाही तर काय? तर round 3 म्हणजे round 1 मध्ये कॉलेज भेटलं नाही, round 2 मध्ये कॉलेज भेटलं नाही आणि round 3 मध्ये सुद्धा कॉलेज भेटलं नाही, म्हणजे शेवटपर्यंत कॉलेज भेटलं नाही round 3 पर्यंत, तर असे विद्यार्थी मात्र 100% round 4 साठी पात्र असेल. कसल्या प्रकारची शंका तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी नसायला पाहिजे, कारण round 4 मध्ये त्या ठिकाणी तुम्ही 100% जाणार आहात, पात्र आहात. त्याच्यानंतर round 3 मध्ये BHMS टाकण्यात गेलं आणि ते भेटलं तर काय करावं? आता बरेच विद्यार्थी आहे ज्यांना 300, 325 काही कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ज्यांना 325 स्कोअर होता, 350 स्कोअर होता. तुम्ही सिलेक्शन लिस्ट त्या ठिकाणी जर बारकाईने बघितली तर असे बरेच विद्यार्थी आहेत ज्यांना चांगला स्कोअर होता तरी सुद्धा BHMS त्यांना अलॉट झालेला आहे. मात्र त्यांच्या खालचे विद्यार्थी जर आपण बघितले त्यांना BMS भेटलेला आहे. याचं कारण असं आहे की या विद्यार्थ्याकडून चुकीनं त्या ठिकाणी BHMS college टाकण्यात गेलं आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांना BHMS भेटलेलं होतं. आणि अशा विद्यार्थ्यांना मात्र BHMS घ्यावं लागणार आहे. जर त्यांनी ऍडमिशन घेतलं नाही तर महाराष्ट्र राज्याची जी काही ऍडमिशन प्रोसेस आहे ग्रुप बी साठीची, कोणता ग्रुप, ग्रुप बी साठी ज्यामध्ये BMS BHMS courses येतात आणि युनानी कोर्स येतो, तर या कोर्ससाठी तुम्ही या नंतरच्या प्रोसेसमध्ये पात्र नसणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, एकतर तुम्हाला हे BHMS college घेणं आहे किंवा जर सोडलं तर रिपीट किंवा दुसरा ग्रुप म्हणजे फिजिओथेरपी घ्या किंवा मग BDS घेण्यासाठी संधी उपलब्ध आहे. मात्र ग्रुप बी ची काउन्सिलिंग तुमची या ठिकाणी संपलेली आहे. जर कॉलेज घेतलं तरी पण आणि नाही घेतलं तरी पण, ओके, दोन्ही केसमध्ये तुमची काउन्सिलिंग या ठिकाणी संपलेली आहे. त्याच्यानंतर BMS BHMS college भेटलं आहे, पुढील प्रोसेस काय करायला पाहिजे? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कॉलेज भेटलेलं असेल तर सर्वप्रथम Achiever Medical Counselling सर्व टीममार्फत तुम्हा सर्वांना पुढील वाटचालीसाठी त्या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला कॉलेज भेटलेलं असेल तर फर्स्ट तुम्ही त्या ठिकाणी कॉलेज वेबसाईटला व्हिजिट द्यायची आहे. कॉलेज वेबसाईटवर कॉलेजचा फी स्ट्रक्चरचा PDF बघायचा आहे, हॉस्टेलविषयी काही माहिती आहे का, डॉक्युमेंट्सविषयी माहिती आहे का, DD कितीचा काढायचा आहे, किती DD आहे, नंबर ऑफ DD किती आहे, त्याच्यानंतर DDचं नाव काय, कोणत्या नावानं DD काढायचा, कॉलेजच्या नावानं काढायचं आहे का, तिथे स्पेलिंग मिस्टेक होऊन देऊ नका. कारण बरेच विद्यार्थी काय करतात त्या ठिकाणी DD काढतात परंतु DDचं जे काही नेम आहे, नाव आहे ते त्या ठिकाणी चुकवतात. जर स्पेलिंग मिस्टेक झाली मात्र असा DD त्या ठिकाणी नाकारण्यात येत होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना सांगणं आहे की सर्वप्रथम कॉलेजच्या वेबसाईटला व्हिजिट द्या, त्यावर काही इन्फॉर्मेशन ॲडमिशन विषयी भेटते का ते बघा, पहिली स्टेप. सेकंड स्टेप म्हणजे तुमच्या कॉलेजला त्या ठिकाणी काय करा, कॉन्टॅक्ट करा. कॉलेजशी काय करा, कॉन्टॅक्ट करा. कॉलेजला परत कॉलेजच्या फीसविषयी विचारा, हॉस्टेलविषयी, हॉस्टेलच्या फीसविषयी, हॉस्टेल कंपल्सरी आहे का, त्याच्यानंतर किती DD त्या ठिकाणी काढायचे, कोणत्या नावानं काढायचे आहे, ही संपूर्ण डिटेल माहिती कॉलेजला त्या ठिकाणी विचारायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या मनातील काही प्रश्न असले ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा वारंवार प्रश्न जो विचारला जातो तो म्हणजे नवीन महाविद्यालय येतील का आणि डॉक्टर RN Lahoti जे काही आयुर्वेद BMS college सुलतानपूरला या ठिकाणी आहे, आठवडी बाजाराच्या ठिकाणी असणारं हे कॉलेज बुलढाणा जिल्ह्यातील आहे, लोणारपासून काही अंतरावर असणारं हे कॉलेज आहे. तर नवीन BMS college येण्याची शक्यता त्या ठिकाणी मावळली आहे, कारण round 3 पर्यंत आयुर्वेद महाविद्यालयाचा स्फोट झालेला तुम्ही बघितला असेल. असंख्य आयुर्वेद BMS college त्या ठिकाणी round 3च्या अगोदर ॲड झालेले आहेत. त्यामुळं यानंतर मात्र BMS college येतील का याबद्दल त्या ठिकाणी शंका उपस्थित झालेली आहे. आणि BMS college येण्याची त्या ठिकाणी जी काही आशा आहे ती सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेली आहे, मावळलेली आहे, कारण अगोदरच BMS कॉलेजचा स्फोट त्या ठिकाणी झालेला आहे. 15 BMS नवीन कॉलेज त्या ठिकाणी आतापर्यंत ॲड झालेले आहेत 2025 या सेशनसाठी. तर यानंतर BMS college 2025 साठी येतील का याबद्दल मात्र त्या ठिकाणी नक्की शंका त्या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्याच्यानंतर डॉक्टर RN Lahoti या कॉलेजचं सध्याला काही अपडेट नाही.
कॉलेज जर राऊंड 4मध्ये जर हे कॉलेज ॲड होत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कळवलं जाईल. त्यामुळं Achiever Medical Counselling YouTube channel त्या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर राऊंड 4मध्ये कोणाला भाग घेता येईल तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला राऊंड 1मध्ये कॉलेज भेटलं परंतु फ्री एक्झिट घेतली होती आणि त्याच्यानंतर मात्र त्यांना त्या विद्यार्थ्याला राऊंड 2 आणि राऊंड 3मध्ये कॉलेज भेटलं नाही, असे विद्यार्थी राऊंड 4साठी पात्र असेल. पहिला भाग. दुसरा मुद्दा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कॉलेजच भेटलं नाही राऊंड 3 पर्यंत, असे विद्यार्थी देखील त्या ठिकाणी राऊंड 4साठी पात्र असेल. तर हे एक होते त्या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील काही प्रश्न आणि त्या प्रश्नाचं निराकरण करण्याचा प्रयत्न या व्हिडिओमार्फत आपण केलेला आहे. जर आपला हा प्रयत्न आवडला असेल तर नक्कीच Achiever Medical Counselling YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आमची राऊंड 4साठी मदत पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी या दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. 9529297016 या नंबरवर संपर्क करा. एका राऊंडची काउन्सिलिंग फी आपली त्या ठिकाणी 1000 फक्त एवढी आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची असेल असे विद्यार्थी नक्की त्या ठिकाणी संपर्क करू शकतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.